अ, नमस्कार. आज आम्ही इथे भारत गॅस लोअरपरळ अ, एजन्सीकडे ज्या वेळेला स्थानिकांच्या तक्रारीनंतर अ, भेट दिली भेट दिली असा अशा काही प्रकार निदर्शनास आले, ज्या सिलेंडर बाटल्याचं वजन जे असते एकंदरीत तीस किलो साडेतीस किलो जे एकंदरीत त्याच्यामध्ये मेन्शन केलेले वजन असते, पण ज्या वेळेला त्यांच्या व्यवस्थापक पाळेकर आहेत आमच्यासोबत, त्यांच्यासोबत आम्ही ती चर्चा केल्यानंतर त्या निदर्शनास आले की ते वजन त्याच्यामध्ये प्रत्येक सिलेंडर बाटल्यामध्ये दोनशे तीनशे ग्रॅमचा ॲव्हरेज तफावत आहे. म्हणजे एकंदरीत ही नागरिकांची कुठेतरी लूट केली जाते, ग्राहकांची कुठेतरी लूट केली जाते. ह्या परिस्थितीमध्ये ह्या गोष्टी त्यांनी आम्ही सर्व निदर्शनास आणून दिलेल्या आहेत व आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आम्ही ग्राहकांना, नागरिकांना सूचित करत आहोत की आपल्याकडे ज्या वेळेला सिलेंडर घेऊन येतील त्यावेळेला ते वजन चेक केल्याशिवाय घेऊ नका. जर आपल्याला तिथे कुठल्याही प्रकारची टाळाटाळ त्या डिलिव्हरी बॉयने केली हे निदर्शन आल्यास आपण तातडीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधा.